कल्याण पूर्वेतील आमराई विजयनगर परिसरात असलेल्या यशवंत हाइट्समध्ये काही नशेखोरांनी एका स्थानिक रहिवाशावर हल्ला केला. ही घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. नशेखोरांनी किरकोळ कारणावरून रहिवाशाला मारहाण केली. ही संपूर्ण घटना CCTV मध्ये कैद झाली असून त्यावरून आरोपींची ओळख पटू शकते. कल्याण पूर्व पोलीस या प्रकरणाची चौकशी करत आहेत. पोलिसांनी गुन्हा नोंदवला असून आरोपींचा शोध सुरू केला आहे. CCTV फुटेजच्या आधारे आरोपींची ओळख पटवण्याचा प्रयत्न केला जातोय. या घटनेमुळे स्थानिक रहिवासी भयभीत झाले आहेत आणि त्यांनी पोलिसांकडे लवकरात लवकर कारवाई करण्याची मागणी केली आहे. रहिवाशांचे म्हणणे आहे की परिसरात नशेखोरांची दादागिरी दिवसेंदिवस वाढते आहे आणि पोलिसांनी यावर कठोर कारवाई करावी अशी त्यांनी मागणी केली.